नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय पुन्हा एकदा माझ्याबरोबर आहेत प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव.
हां हां.
भरत, तारांगणमध्ये तुझं खूप खूप स्वागत. आणि आपण आज जे भेटतोय दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहात, त्याच्यामागचं ऑकेजन खूप महत्त्वाचं आहे, कारण यंदाचा जो पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आहे तो फार विशेष आहे, कारण तू त्या दिवशी तुझे तीन प्रयोग सादर करतोयस. तू सुरुवात करतोयस अस्तित्वापासून, त्याच्यानंतर दुसरा प्रयोग आहे तुझा मोरूची मावशी आणि तिसरा प- प्रयोग आहे पुन्हा सही रे सही. तर मला वाटतं की हे तीन खूप वेगळ्या पद्धतीची नाटकं आहेत. तुझ्या अभिनयाचे खूप वेगवेगळे रंग त्याच्यात आम आम्ही बघायला मिळालेले आहेत, अनेकांनी ही नाटकं बघितलेली आहेत. तर माझ्या मते हा एक खूप छान बुके, पुष्पगुच्छ आहे की जो तू तुझ्या प्रेक्षकांना देतोयस आणि आपल्या मराठी रसिकांसाठी ही पर्वणी आहे. एकाच दिवशी ही तीन नाटकं तू सादर करतोय. ही कल्पना तुझ्या मनात नेमकी कधी आली, तिथं बसून आपण सुरुवात करूया.
अ, कल्पना म्हणण्यापेक्षा ॲक्च्युअल वर्षभर आमचं चालू होतं की सही रे सहीचा प्रयोग चार हजार चारशे चव्वेचाळीसचा कुठे करायचा, काय करायचं. पण माझे मध्ये अस्तित्वाच्या मध्ये नाटक आल्यामुळे जरा हे हा लांबला, कारण आमच्या डोक्यात ॲक्च्युअल होतं ते जानेवारी मार्च आणि एप्रिलच्या मध्ये आम्ही चालू होतं चार हजार चारशे चव्वेचाळीस करूया, पण ह्या वर्षात आम्हाला करायचंच होतं.
बर. हम्म.
मग नंतर असं ठरलं की मध्ये मग अस्तित्व नाटक आलं, मग परत मावशी शो, मग मध्ये सहीच एखाद दुसरा एखाद दुसरा करून ते जर असं लांबलं तर आता लांबलं तर आहे, तर मग आम्ही मग पंधरा ऑगस्टच ठरवूया, कारण पंधरा ऑगस्टलाच हे नाटक आलं होतं.
हम्म. बरोबर.
आता हे काय काय योगायोग कसा आणला बघा, म्हणजे आम्ही काय ठरवून नाही आला, पण तो आला.
हम्म.
पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन साली हे नाटक आलं, तो ते साल होतं दोन हजार दोन, ते चार आले.
हम्म. चार.
या नाटकाला बावीस वर्ष पूर्ण होत आहेत, ते चार.
बरोबर. हम्म.
आणि या नाटकात मी कॅरेक्टर करतोय चार.
ओ वा.
आणि मग डोक्यातलं की मग चार नाटकं करूया, तू तुम्ही मी पण करणार होतो मी.
बर. ओके, बर.
हां, फक्त थिएटर टायमिंग माझं सगळं था चुकलं असता, मग मध्येच दोन वाजता नाटक चालू केलं असतं, मग सगळ्या ऑड ऑड टाईम झालं असतं आणि मेन ओढाताण झाले.
ओके. हम्म. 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 ओढाताण झाली असते.
आणि मेन नाटक जे सही रे सहीचं फंक्शन म्हणून नाटक करायचं आहे, विक्रमी शो करायचा आहे, तिथे मी दमछाक झालं असतं आणि ते नीट झालं नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे उगाच आपण लादतोय असं वाटेल आणि स्वतःवर पण लादतोय, लोक परीक्षा रसिक प्रेक्षकांवर पण लादतोय असं वाटलं.
हम्म.
मग ठरलं की तीन नाटकं करूया. मग तीन कुठली, तर बाबा मग तू तुम्हीला पण जरा बाजूला केलं मी.
बर. हम्म.
आणि मग ही तीन अशी का, तर मोरूची मावशी दुपारी साडेतीनचा शो लावला आहे, कारण मोरूची मावशी माझ्यासाठी खूप वेगळी वेगळं नाटक आहे.
हम्म.
विजय चव्हाणांना विजूमामा गेल्यापासून त्यांना आदरांजली देण्यासाठी मी नाटक ओपन केलं.
हम्म. बरोबर.
ह्याच्या आधी मी करत होतो मावशीचे प्रयोग सुधीर भटांकडे, पाचशे साडेपाचशे शो केले आणि आम्ही ते थांबवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग विजूमामा गेल्यानंतर मला वाटतं की एक वर्ष आपण हे करूया, वर्षभर विजूमाला आदरांजली देऊया आपण, प्रेमळ आदरांजली, म्हणून मी नाटक ओपन केलं.
हम्म. हम्म. बर. हम्म. हम्म.
तर ते पुढे चालत चालेल प्रयोग, त्याला जसं लावतं तसं रिस्पॉन्स मिळतं, लावतं तसं रिस्पॉन्स मिळतं.
हम्म. हम्म.
म्हणून म्हटलं एक तो विजूमामाचा एक आशीर्वाद असावा आपल्याकडे.
हम्म.
म्हणून ते नाटक दुपारी आहे आणि सकाळी अस्तित्व ठेवलं आहे, कारण ह्या नाटकाचा जॉनरच वेगळा आहे.
हम्म. हम्म.
आणि हे नाटक मी खरं तुम्हीच त्या दिवशी माझी मुलाखत घेतली होती या नाटकाच्या बाबतीत, ह्याचा जॉनरच वेगळा आहे.
हो हो.
हे नाटक गंभीर आहे, जे मला खूप आवडलेलं नाटक आहे.
हम्म. हम्म.
पण मला लोकं एक्सेप्ट करतील का ही जराशी भीती होती मला, कारण गंभीर प भूमिका आहे, किती लोकं बघतील नाटक किंवा काय, हे जरा टेन्शन होतं मला.
हम्म. हम्म. हम्म.
पण तुमच्या सगळ्यांनी या नाटकाला इतकं छान उचलून धरलं तुम्ही आणि नाटक आल्यापासून तो रसिक प्रेक्षक पण येऊन भारावून जातात की मी काय असं पण करू शकतो का, तर तो त्याचा फायदा झाला.
हम्म. अगदी.
ह्या वर्षातली सगळी बक्षीस या नाटकाला मिळाली.
बरोबर.
ह्या नाटकाचा मेन मुद्दा म्हणजे लेखक दिग्दर्शक आपला स्वप्नील जाधव, तो स्पर्धेतलाच आल्यामुळे पूर्ण डिपेंड मी त्याच्यावर होतो की तो बसवेल तसं आपण करायचं काम, कारण माझ्या धाटणीचं नाटक नाही आहे, वेगळं आहे.
बरोबर. हम्म. खूप वेगळं आहे.
आणि या वर्षात सगळी बक्षीस आणि राजमान्यता मिळाली, ह्या शासनाचे सगळे पुरस्कार मिळाले.
अगदी. मला आता एक सांग, बावीस वर्ष अ, सही रे सही रेला आहे. मला अगदी तुला आता विचारायचं असं आहे की पहिला प्रयोग तुला आठवतोय का रे ह्याचा, आणि काय तुझ्या मनात त्यावेळी भावना होती?
हो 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 मी सांगू, पहिला प्रयोग मी घरातून जेव्हा निघालो ना, कारण आम्ही शिवाजी मंदिरला सकाळी अकरा वाजता, आदल्या दिवशी आम्ही सगळं पुण्यात पा चार पाच दिवस पाल पुण्यात तालमी केल्या होत्या आणि त्याच्या आधी महिनाभर मुंबईत केल्या होत्या.
हम्म, कुठं होता? बर. हम्म. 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 हम्म.
मी जेव्हा सकाळी निघालो ना नऊ साडेआठ नऊला घरातून, साडेआठलाच वाटतं, तर मी खूप टेन्शनमधनं घरातनं बाहेर पडत होतो.
हम्म. हम्म.
तेव्हा बायकोने मला विचारलं देखील होतं किंवा घाबरते कसले, कसलं टेन्शन आहे, एवढ्या तुम्ही तालमी केल्या आहेत, जास्त वेळ दिला त्या तालमींना, आणि आता काय घाबरायचं आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणलं नाही गं, म्हणलं एक जरी एंट्री चुकली ना तरी नाटक थांबणार म्हटलं आहे, कारण एक कॅरेक्टर चुकीचं आलं आणि चुकीचं कधी बोललं ना तर बाकीची टीम सगळी हलणार.
हम्म. बरोबर. हम्म.
तर ती एंट्र्या कुठल्या चुकता कामा नये, खूप एंट्री एक्झिट आहेत, ते कुठेच चुकता कामा नयेत.
हम्म. हम्म.
आणि जो पहिला शो झाला हाऊसफुल होता पहिला, ॲक्च्युअली तो पहिल्या शोपासूनच नाटक हाऊसफुल आहे.
हम्म. हम्म.
ते दोन हजार सोळापर्यंत हाऊसफुलचा बोर्ड हलला नव्हता. आणि नंतर पण बुकिंग बुकिंग म्हणाल तर किती नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के असायचंच, म्हणजे इतर नाटकांपेक्षा चांगलं बुकिंग आजपर्यंत, टचवूड आजपर्यंत नाटकाला मजबूत बुकिंग लागतो रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादामुळे.
बरोबर. हम्म. लावला गे हाऊसफुल होतोच तो.
तर ते टेन्शन मला होतं.
हम्म.
आणि आजही बरीच लोक येतात आणि बोलतात मला, समजा तू चुकलास तर, तर मी म्हणतो मी चुकत नाहीच, चुकणार तर नाहीच, पण तुम्ही पण देवाजवळ प्रार्थना करा की मी चुकू नये म्हणून.
पण आणि भरत, तुला ह्या नाटकाने लाखो प्रेक्षक मिळाले, पण तुला एक खूप मोठा चाहता मिळाला होता या नाटकामुळं, लक्ष्मीकांत बेर्डे.
हो,
त्यांनी तुझ्यावर खूप प्रेम केलं, तुझं कौतुक केलं. त्यांचं आणि तुझं काही ह्या नाटकाबद्दलचं कॉन्व्हर्सेशन आठवतंय तुला?
खूप आहे त्याच्यात. त्यांनी ॲक्च्युली माझ्याकडे पिक्चर आला होता पछाडलेला, कोठारे सरांचाच.
हम्म. हम्म. हो.
तेव्हा त्यांनी या नाटकाला एक वर्ष व्हायचं होतं, कारण आम्ही सगळ्यांनी ठरवून ठरवलं की वर्षात जास्तीत जास्त प्रयोग करायचे.
हम्म. हम्म.
त्यामुळे सतत आम्ही शो लावत होतो.
बरोबर.
आणि मला वाटते एप्रिल महिन्यात महेश सरांनी नाटक बघितलं, म्हणजे पूर्ण कोठारे कुटुंबाने नाटक बघितलं.
हम्म.
आणि महेशजी म्हणाले की भरत, मी पिक्चर करतोय, तू मला पाहिजेस. शूटिंगच्या तारखा तर लगेच आपण ऑगस्ट लवकर चालू करू. मग त्यांना म्हटलं शूटिंग आता नको, कारण मला या नाटकाला वर्षभरात जा जास्त प्रयोग करायचा.
बरोबर.
आणि ते बोलून गेले. मला वाटलं ना पिक्चर गेला माझ्या हातातून. मग लक्षा मामाचा मला फोन आला सप्टेंबर महिन्यात, ऑगस्ट एंड का सप्टेंबरला.
हम्म. हम्म.
तू झालं का भरत, काय तुला करायचं होतं ते वर? म्हटलं हा, असं जात महेशला थांबवलं आहे मी, तो रोल तूच कर, कारण नाट छान छान पिक्चर आहे.
हम्म.
मग मी महेशजींना फोन लावला, तर मला म्हणाले की भेटूया.
ओके. बर.
मग माझा शिवाजी मंदिरला शो होता या नाटकाचा.
बर.
म्हटलं शो संपून मला साडे अकरा अकरा साडे अकरा वाजता घरी आलं चालेल? हो, आम्ही जागे राहतो, तू ये. त्या रात्री संपूर्ण कोठारे कुटुंब, म्हणजे डॅडी, मम्मी आणि अभिराम भडकमकर, आणि अभिरामने स्क्रिप्ट वाचली आणि तिकडे मी आणि तिथून मग लक्ष्मणाला फोन लावला.
हम्म. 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 ओके. वा. हम्म.
तर लक्ष्मणाचा शो चालू होता, म्हणून मला तर समीर त्यांच्याकडे होता असिस्टंट. मग मी बाहेर पडलो आणि नंतर मग लक्ष्मणाचा मला फोन आला, शो त्याचं नाटक संपल्यावर.
हम्म.
काय आलं, म्हणलो मी करतोय पिक्चर. मग तुझाच रोल आहे, तू कर. असं येणाऱ्या नवीन मुलाला कोण आशीर्वाद देतो?
फार मोठं. आणि तशीच तुला प्रेमाची तुझी शाबासकी मिळाली ती विजू मामांकडून आहे, विजय चव्हाण. आणि ज्यावेळी तुला ही भूमिका आली तर तू त्यांच्याशी बोलला होतास मावशीचं, मोरूच्या मावशीचं, तर त्यांच्याबद्दलचंही आज मला वाटतं की आपल्या प्रेक्षकांना आठवण सांग.
हो, मावशीचं. हो हो, बरोबर. ऑफकोर्स ऑफकोर्स आहे. तेव्हा सुधीर भटांनी मला फोन केला की मी मोरूची मावशी करतोय, तर तू करणार का मेन रोल? म्हटलं अरे बापरे, म्हटलं मी सांगतो. म्हटलं लगेच विजू मामाला फोन केला मी की असं असं. विजू मला अरे तूच करू शकतो, बाकी कोण नाही, तू कर, मी आहे तुला मदत करतो सगळी. आणि मी मग तालमीला विजूमामा यायचे.
हम्म.
विजूमामांनी तालीम घेतली माझी मावशीची.
हम्म.
साडी साडीचं पहिलं सांगितलं मला, बघ आपण पुरुष चालतो ना तर ती चाल पहिली बा लेडीजची करायची, पण त्यात पायात साडी अडकण्याची भीती जाम असते.
हम्म. हम्म.
मग आता त्यांचे अनुभव त्यांनी सांगितले. तर पहिलं साडी नीट लाव बा नेसणे आणि प्लस स्वतःला पण त्या दोन गोष्टी आल्या पाहिजे तिथे, जर काय झालं प्रॉब्लेम तर.
हम्म. नेसणे. बर.
तर ते त्यांनी खूप मोठी गोष्ट मला सांगितली होती.
आणि त्यांना आदर म्हणून तू त्यांची तसबीरही ठेवतोस, ही सुद्धा खूप तुझंही जेश्चर आहे, त्यांच्याबद्दलचं प्रेम आहे.
होय हो आहे. अरे माझ्यासाठीच मोठा माणूस आहे. ज्या माणसाने माझ्यावर लहान भावासारखं प्रेम केलं आहे.
हम्म.
म्हणजे मी त्याला नेहमीच मोठा भाऊ समजतो विजू मामाला आणि खूप प्रेम केलं, खूप खूप.
हम्म.
म्हणजे काय सांगू तुम्हाला, त्या त्यांच्यासोबत मी खूप चित्रपट केले, नाटकातनं कामं केली, दौरे केले, पण त्यांनी माझी खूप काळजी घेतली.
हम्म.
त्यामुळे माझ्यासाठी तो खूप हळवा विषय आहे विजूमामा म्हणून.
हम्म.
आणि जेव्हा हे स मोरूची मावशीचे प्रयोग पाचशे साडेपाचशे प्रयोग केल्यानंतर आम्ही थांबलो होतो भटसाहेब गेल्यानंतर.
हम्म. हम्म.
नंतर मग जेव्हा विजूमामांचं झालं असं, त्यानंतर मग मला असं वाटलं की एक विजूमामाला आदरांजली देण्यासाठी मोरूची मावशी परत करू असं वाटतं मला. मग अत्रेंच्या फॅमिलीत पण मी त्यांनी लगेच मला परवानगी दिली.
हम्म.
अत्रे कुटुंब पण पूर्ण खूप छान आहे की ज्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. त्यांनी नाटक बघितलं होतं माझं.
आणि ह्याचं मला आणखीन एक वैशिष्ट्य काय वाटतं भरत, की मोरूची मावशीचं हे एकसष्टावं वर्ष आहे. एकसष्टी एकोणीसशे त्रेसष्ट साली त्याचा पहिला प्रयोग झाला.
त्रेसष्ट साली आलं.
म्हणजे इतकं जुनं नाटक पण आजही ते तरुण आहे.
हा माझा प्रयोग क्रमांक आठशे बासष्ट आहे, पण तो माझा म्हणजे विजू मामाचं वेगळं.
हो, हो, अगदी. एकसष्टी बासष्टी म्हणजे हे किती चांगला योग आहे.
<laughs> हो,
तर मला तुला विचारायचं हेच आहे की तुझ्यासारखा इतका छान अभिनेता आता खूप मोठ्या लेवलला जाऊन पोचतोय किंवा तुझी वाटचाल सुरू आहे, तर तुला स्वतःला म्हणजे हे खूप आनंद देणारी गोष्ट असेल ना की इतक्या व्हरायटीची नाटकं आपण एकाच दिवशी आपल्या प्रेक्षकांना सादर करतो.
ऑफकोर्स मी ना नशीबवान आहे. मला खूप माझ्या प्र आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यात खूप चांगले लोक मला भेटले. चांगल्या लोकांमुळे मी घडलो.
हम्म.
चांगली नाटकं मला मिळाली.
हम्म.
मी नाटकं खूप नाही केली आहेत, मोजून सतरा सोळा नाटकंच आहेत, पण सगळे हिट आहेत.
हम्म. हो ना, जे काय केलंस ते.
त्यामुळे त्यामुळे मला असं वाटतं की जे माझ्या वाट्याला आलं ते इतकं छान आलं आहे की ज्याचा ज्याच्या ज्या नाटकांची संख्या नाही वाढली पण प्रयोग संख्या खूप वाढवून दिली त्याने.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे त्याचा आनंद नक्कीच आहे मला.
अगदी. आणि म्हणजे प्रशांत दामलेंच्या अगदी पावलावर पाऊल ठेवून तू आता वाटचाल करतोयस.
हा अरे अरे त्याला बघूनच आम्ही मोठे झालो ना. मी नेहमी म्हणतो प्रशांत दादाला की तुम्हाला बघून आम्ही मोठे झालो आहे म्हटलं.
हम्म.
आणि आता त्यांनी मी त्याला माझा हा माझा सगळ्या नाटकांचा प्रयोग क्रमांक माझ्या मते अकरा हजार सहाशे आणि असं काही पुढचे आता लिहिलं आहे मी ते असेल.
हो हो हो. हो बर.
हां, त्यामुळे मला इतकी वर्ष करतोय ना मग आम्ही.
अगदी.
बरं, या ज्यांना बघून जे आपण मोठे होतो तेव्हा ती गोष्ट मी प्रामुख्याने जपली होती, जे त्यांनी जपली.
बर. हम्म.
पिक्चर बिक्चर कुठं न अडकतं नाटक धरून ते स्वतःचं नाव केलं आहे.
हम्म.
आज केवढा त्यांचा चाहता वर्ग आहे काय, आणि आपल्याला पण चाहता वर्ग मिळतो आहे. तर मग मग मी पिक्चरमध्ये रमायचंच कमी केलं सतरापासून.
बरोबर.
मोजकेच पिक्चर वाटलं तर करायचं, नाही तर नाही, कारण तेच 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 ते रोल केले होते, कंटाळा होतो. पण नाटक नाटक सोडायचं नाही, नाटक धरून आहे.
या तीन प्रयोगाच्या निमित्ताने प्रेक्षकांना काय आव्हान करशील किंवा काय अगदी तुझ्या समारोपाच्या भावना सांगशील या मुलाखतीच्या निमित्तानं?
अरे बापरे, नाही, तिन्ही नाटकं खूप छान वेगळ्या धाटणीचे आहेत. मेन कार्यक्रम माझा संध्याकाळी साडेसातच्या नाटकालाच आहे खरं तर.
कार्यक्रम काय आहे तेही सांग.
सही रे सहीचा चार हजार चारशे चव्वेचाळीसचा प्रयोग आहे. माननीय राजसाहेब येत आहेत आणि मला त्या दिवशी सगळ्या प्रेक्षकांना मी आव्हान केलं की नाटकाला येणारच, नाटकाला तर हाऊसफुलचा बोर्ड लागला पण असेल.
बरोबर.
तर मला ना त्यांचं कौतुक करायचं आहे खरं तर.
बर.
आतापर्यंत त्यांनी कौतुक केलं म्हणून माझे प्रयोग इथपर्यंत झालेत ना, आता मला त्यांना thanks म्हणायचं आहे आणि म्हणून तो शो आहे खरं तर.
बर. त्यांचा काय स- सत्कार वगैरे करणार आहेस?
सत्कार सामूहिक सत्कार असतो तो, सामूहिक एक ट्रॉफी ठेवणार मी.
करणार आहोत. बरं बरं बर.
पण मला मग शेवटी thanks giving पण असतो.
अगदी बरोबर.
आपण केलं, आपण मोठं नसतो, आपण ह्यांच्यामुळे मोठे झालो ही भावना पण खूप महत्त्वाची आहे. आणि तो शो करण्यासाठी जी ऑडियन्स असणार माझ्यासमोर त्यांना मी फक्त thanks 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 म्हणणार आहे की तुम्ही मला मोठं केलं आहे. आणि कुठेतरी ती ती वेळ शोधावं लागते ना, तो प्रयोग शोधावा लागतो. तो प्रयोग म्हणजे चार हजार चारशे चव्वेचाळीसावा आहे.
मला वाटतं की भरत पंधरा ऑगस्टला खरंच हा आपल्या सर्व नाट्यरसिकांसाठी पर्वणी असणार आहे. मी स्वतः तिन्ही प्रयोगांना उपस्थित राहणार आहे आणि तू जे काही तिथं आविष्कार करणार आहेस, खूप वेगवेगळ्या धाटणीची ही नाटकं आहे, त्यामुळे आम्हाला तू खूप आनंद देणार आहेस.
तिन्ही वेगळे आहेत. हो,
त्यामुळे तुला खूप खूप शुभेच्छा ह्या सर्व तीन प्रयोगासाठी. आणि ते तीन प्रयोग कसे झाले ह्याच्यानंतर सुद्धा आपण नंतर गप्पा मारूया. तुला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
thank you very much. Thank you.